महाराष्ट्रातले बरेच नेते दिल्लीश्वरांपुढे लोटांगण घालत असताना आणि मिंधेगिरी करत मागे पुढे घोळत असताना मराठीचा आणि महाराष्ट्राचा अभिमान काय असतो हे उद्धवसाहेब ठाकरे यांनी इंडिया आघाडीच्या शिवतीर्थावरच्या सभेत दाखवून दिलं. देशभरातून आलेल्या नेत्यांसमोर त्यांनी मराठीचा अभिमान बाळगत खणखणीत मराठीत भाषण केलं. महाराष्ट्र देशाला दिशा दाखवतो याची आठवण करून दिली. देश हाच धर्म आणि देशहित हेच सगळ्यात महत्त्वाचं हे ठणकावून सांगितलं. लोकशाही वाचवण्यासाठी, संविधान टिकवण्यासाठी भाजपला तडीपार करायचंच असा मंत्र दिला. एकीचं बळ हुकुमशाहीला गाडून टाकेल असा विश्वास दिला. राहुल गांधींसह देशभरातून आलेल्या सर्वच नेत्यांनी हे भाषण लक्ष देऊन ऐकलं. साऱ्या भारताने हे भाषण पाहिलं. महाराष्ट्राला देशाच्या राजकारणात आणि देशहिताच्या कामात महत्त्वाचं स्थान आहे हे उद्धव साहेबांशी देशभरातल्या नेत्यांनी जे संबंध प्रस्थापित केले त्यावरून दिसून आलं. तेव्हा हुकुमशहा पळायला तयार रहा, महाराष्ट्राचा वाघ येतोय झडप घालायला, देशाला हुकुमशाहीतून मुक्त करायला.